प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई करावी. आता कशा पद्धतीने कारवाई करायची? तर सक्षम अधिकारी प्राधिकारी महाराष्ट्र जमीन महसूल संहिताचे कलम त्रे एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोड ॲक्टचं पाच प्रमाणे आदेश पारित करत असताना काय करायचं त्यांनी? तर आदेशामध्ये शेत रस्ता जात असल्यास शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी रस्ता इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सातबारा उतार्यावर इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदारचं कोर्ट ॲक्टचे कलम पाच वहिवाटीच्या रस्त्याच्या अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याबाबत सक्षम अधिकारी प्र- प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशांच्या अनु.